नमस्कार मित्रांनो, तर बघा आपण स्क्रीनवर बघू शकता तुम्ही की long legged doji candlestick pattern. बघा आता कॅन्डलस्टिक पॅटर्नमध्ये भरपूर असे प्रकार आहेत की जसं की कॅन्डलस्टिक पॅटर्नमध्ये सिंगल कॅन्डलस्टिक पॅटर्न आहे, डबल कॅन्डलस्टिक पॅटर्न आहे, त्याच्यानंतर ट्रिपल कॅन्डलस्टिक पॅटर्न आहे, त्याच्यानंतर डोजीमध्ये पाच प्रकार येतात. बघा डोजीमध्ये पाच प्रकारापैकी हा एक प्रकार म्हणजे ज्याचं नाव आहे की long legged doji candlestick pattern. बघा आता ही तुम्ही चार्ट बघत असताना बघा चार्टमध्ये सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही काय बघणार तर बघा याच्यामध्ये कसं असतं की मोस्टली इंट्राडेसाठी हे कॅन्डलस्टिक पॅटर्न या ठिकाणी यूज केले जातो. आता या ठिकाणी बघू शकता तुम्ही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की बाबा हे जे कॅन्डलस्टिक पॅटर्न हे कशासाठी यूज करतात आणि मोस्टली बघा याचा उपयोग काय असतो, इंट्रा इंट्राडेसाठी हे यूज करतात. आणि इंट्राडेसाठी यूज करत असताना आपण विविध कॅन्डलस्टिक पॅटर्न बघत असतो, जसं shooting star, morning star, evening star, मग त्याच्यापैकी बघा असे विविध प्रकार आहेत. तर आपण आज त्याच्याच म्हणजे बघा एक डोजीचा एक कॅन्डलस्टिक पॅटर्न आहे, डोजीचा कॅन्डलस्टिक पॅटर्न याच्याविषयी आपण चला व्यवस्थित माहिती घेऊया. आता डो डोजीचा कॅन्डलस्टिक पॅटर्न कसा असतो बघा, तर डोजी कॅन्डलस्टिक पॅटर्न हा काय आहे, डोजी म्हणजे बघा एक कॅन्डलस्टिक पॅटर्न आहे, याच्यामध्ये याचे पाच ते सहा प्रकार आहेत, त्याच्यापैकी हा एक प्रकार आहे ज्याला आपण काय म्हणतो long legged doji candlestick pattern. आता या पॅटर्नमध्ये हा कशासाठी यूज केला जातो, मोस्टली हा इंट्राडेसाठी यूज केला जातो. आता बघा याच्यामध्ये कसं असतं की आता या ठिकाणी बघा चार्टमध्ये तुम्ही पाहू शकता की बघा हा चार्ट काय झालेला आहे, वरी वरी चाललेला आहे. आता याच्यामध्ये long legged doji candlestick pattern याच्यामध्ये कसं होतं, एक बघा एक जी कॅन्डल आहे ग्रीन कॅन्डल, ग्रीन कॅन्डल ही बघू शकता तुम्ही, मी दाखवलेला आहे याच्यामध्ये बघा ग्रीन can can candle नंतर बघा या ठिकाणी एक छोटी कॅन्डल तयार झालेली आहे आणि छोटी कॅन्डल तयार झाल्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की सगळ्यात पुन्हा त्याच्यानंतर या ठिकाणी म्हणजे हा जो कॅन्डलस्टिक पॅटर्न आहे की ज्याला आपण long legged doji candlestick pattern असं म्हटलं जातं. तर बघा ज्या वेळेस हा पॅटर्न असं तयार होईल त्या ठिकाणी हा संकेत काय देतो, तर या ठिकाणी मार्केट आता डाऊन ठिकाणी जाणार आहे, म्हणजे तुम्ही या ठिकाणी काय करायचं, सेल करायचं, म्हणजे या ठिकाणी काय करायचं तर विकायचा, म्हणजे या ठिकाणी विक्रीचा दबाव वाढतो. मग विक्रीचा दबाव वाढल्यानंतर या ठिकाणी काय होतं तर मार्केट खाली खाली जातो. मग याच्यामुळं याच्यासाठी याचा यूज केला जातो, ज्याला म्हटलं जातं की बाबा long legged doji candlestick pattern. जवळ सर्कलमध्ये पाहू शकता तुम्ही की बघा ज्यावेळेस अशी परिस्थिती होईल, म्हणजे मी सर्कल दिलेला आहे, हा सर्कल बघा डबल बघू शकता, यावेळेस अशी कॅन्डल निर्माण होईल बघा, एक छोटीशी वरी टी आकाराची आणि खाली टी आकाराची, म्हणजे दोन्हीकडे टी टी आकाराची. त्यावेळेस हा कॅन्डलस्टिक पॅटर्न काय असतो, long legged doji candlestick pattern असं म्हटलं जातं. तर चॅनलला आमच्या मार्केट माइंडसेटला जास्तीत जास्त शेअर करा, फॉलो करा आणि बघा तुम्हाला टोटल मी सगळे कॅन्डलस्टिक पॅटर्न या व्हिडिओच्या माध्यमातून शिकवणार आहे. Thank you, धन्यवाद, नमस्कार.